नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
जनतेची निस्वार्थ सेवा करून लोकनेते अशी ओळख निर्माण केलेले बापूसाहेब शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जिल्हा परिषद निवडणूक लढवत असून त्यांच्या उमेदवारीमुळे यशवंतनगर गटात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रचारसभेत बोलताना बापूसाहेब शिंदे यांनी म्हटलं आहे की गेली 40 वर्ष मी आणि माझी पत्नी पश्चिम भागाचे प्रतिनिधित्व करत आहोत. 1972 पासून मी राजकारणात असून ही माझी 8वी निवडणूक आहे आणि या गटातील प्रत्येक गावाशी, प्रत्येक व्यक्तीशी माझी घट्ट नाळ जोडली आहे. आणि ते पुढे म्हणाले की ज्या दुर्गम भागात पूर्वी पायवाट नव्हती तिथे आज डांबरी रस्ते झाले आहेत. महिलांना 2-2 किलोमीटरवर जाण्यासाठी पाण्यासाठी जावं लागत आहे. आज प्रत्येक घरात नळाने पाणी पोहोचले आहे. 80% घरांमध्ये वीज नव्हती, आज घराघरात वीज आहे. शाळांना इमारती नव्हत्या, देवळांमध्ये शाळा भरायच्या, आज त्या ठिकाणी भक्कम RCC शाळा उभ्या आहेत आणि या गटातील 90% समस्या मी सोडवलेल्या आहेत. माझे काम, संपर्क आणि विश्वास या गटात ठाम आहे. विरोधी पक्षातील उमेदवाराला 90% लोक ओळखतही नाहीत, त्यामुळे दुसऱ्या उमेदवारामुळे माझ्या मतांच्या टक्केवारीत कोणताही फरक पडणार नाही असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. आपल्या उमेदवारीबाबत बोलताना ते म्हणाले, माझे वय उमेदवारी करण्याचे नसले तरी मतदारांच्या आग्रहास्तव मी ही निवडणूक लढवतो आहे. लोकांच्या हितासाठी ही उमेदवारी आहे. मी केलेल्या कामाची आणि जनसेवेची पोचपावती मतदार देतील याची मला पूर्ण खात्री आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तुम्ही आता यशवंतनगर गटात फिरताय, प्रामुख्यानं काय समस्या तुम्हाला जाणवत आहेत नागरिकांच्या?
कसं आहे, गेले 40 वर्ष मी आणि माझी मंडळी प्रतिनिधित्व करते इथं. 72 पासून मी राजकारणात आहे. हे 8वं इलेक्शन आहे माझं आणि प्रत्येक घराघराशी माझा संबंध आहे. त्यामुळं पूर्वी जिकडे पायवाट नव्हती तिथं आम्ही आता हे केलेलं आहे, म्हणजे डांबरीकरण केलेलं आहे. आणि जिथे जिथे लोकांना मी 2-2 किलोमीटर पाणी आणावं लागत होतं त्यांच्या आता दारामध्ये घराघरात पाणी पोचवलेले आहे. पूर्वी 80% लोकांकडे लाईट नव्हती, लाईट जागोजाग पोचवलेली. जिथे म्हणजे शाळेला इमारती नव्हत्या, देवळात शाळा भरत होत्या, तिथे RCC शाळा झालेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ 90% समस्या सगळ्या सोडवलेल्या आहेत. आणि प्रत्येक घराशी माझा संबंध आहे, प्रत्येक गावाशी माझा संबंध आहे, प्रत्येक व्यक्तीशी माझा संबंध आहे. आणि त्याच्यामुळे लोक समस्या घेऊन येणारे कमी आहेत अडचणीच्या.
पण यशवंतनगर जिल्हा परिषद गटात राजकीय वातावरण तापलंय. तुमच्याच विरोधात तुमचे जुने सहकारी भाजपच्या तिकिटावर उभे आहेत. घरातलाच माणूस बाहेर पडल्यामुळं तुमच्या गोटात काय भीतीचं वातावरण आहे का?
काय बिलकुल नाही. त्या आहे ते काय राजकारण नाही. हे तात्पुरते म्हणजे जसे ते खोबरे कुस्ती करतात ना, त्यातले पैलवान चिलबिली.
सध्याला निवडणुकीत शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय जनता पार्टी आणि 3 अपक्ष असे एकूण 5 मिळून तुमच्या विरोधात उमेदवार उभे आहेत. तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न करतायत, तर हे चक्रव्यूह तुम्ही कशा पद्धतीने भेदणार आहे?
माझे सगळे कार्यकर्ते ना खंबीर. माझं काम आहे, कार्य आहे, प्रत्येकाचा संपर्क आहे. अहो यांना न ओळखणारी माणसं आहे, 95% माणसं यांना ओळखत नाही. आणि जे आता भाजपने झेपीला दिलाय त्याचा भाजपमध्ये प्रवेश झाला का तो यांच्या नेत्यांना विचारा.
उमेदवार तुमच्याच पक्षातून गेलेले, निवडणूक तुमच्याच पक्षातून,
नाही, पूर्वी तो म्हणजे राष्ट्रवादीमध्येच होता, माझ्या पक्षात कधी नव्हता. माझ्यामुळे आता तो भाजप समोर उमेदवार आहे, त्याच्या वडिलाला उपसरपंच मीच केला.
त्या उमेदवारामुळं तुमच्या हक्काच्या मतात काय फाटाफूट होत?
काय बिलकुल पडणार नाही.
आता ही जी लढाई आहे निवडणुकीची, ती तुम्ही त्या निवडणुकीकडे कसं बघताय? ही लढाई वैचारिक आहे का वैयक्तिक आहे?
हे ते वैचारिक आहे, लोकांच्या हितासाठी आहे.
या निवडणुकीच्या अनुषंगानं तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
आव्हान करायचं जरूर नाही, लोकांनाच माहिती आहे की बापूजी आणि त्यांच्यावर उमेदवार पाहिजेत, त्यांची आम्हाला जरूर आहे. त्यांच्याकडनं जे काम माझं आहे ना त्यासाठी, म्हणजे लोकांसाठीच माझी उमेदवारी. हे वय आहे ना माझं उमेदवारी करण्याचं नाही, लोकांच्या कार्यकर्त्यांच्या मतदारांच्या आग्रहाखातर मी हे आटोप स्वतःचं इलेक्शन लोकांच्या जीवावर करतोय, मतदारांच्या जीवावर करतोय.